नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळण्याची तारीख झाली फिक्स. तर मित्रांनो, काय आहे, आज भेटणार की उद्या भेटणार, तर घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी पीक विमा खात्यावर येण्याची वाट पाहत होते. तर शेतकरी मित्रांनो, अखेर काही जिल्ह्यात पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी यवतमाळपासून वितरण करण्यास सुरुवात पण झालेली आहे. लातूर, परभणी या जिल्ह्यांमध्ये देखील वितरण सुरू आहे. यानंतर आता प्रतीक्षित असलेल्या हिंगोली, नांदेड या ठिकाणी पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. यात हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये अग्रिम पीक विमा अर्थात पीक विमा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काहीशी रक्कम जमा होत आहे. याबरोबरच बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यातही पीक विमा वितरण म्हणजे शेतकरी मित्रांनो सुरू झाले आहे. यात धाराशिव जिल्ह्यात झिरो पॉईंट सहा हजार दोनशे सहा रुपये प्रति हेक्टरी प्रमाणे प्रमाणामध्ये हे वितरण सुरू आहे. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याची क्वांटिशन करण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांची कॅल्क्युलेशन झालेले होते अशा शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वितरण सुरू आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यात अनेक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असून अनेक शेतकऱ्यांनी क्लेम केल्यानंतर सध्याची स्थिती कलेक्शन्स अपडेट अपडेट असल्याचे दाखवित आहे. तर शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यात शेतकरी देखील प्रतीक्षेत आहेत. या शेतकऱ्याचे देखील कलेक्शनची प्र प्रक्रिया सुरू आहे. सोलापूर आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे पॉलिसी रिजेक्ट झालेले आहेत. यामध्ये बोगस पॉलिसी प्रकरण, शिवाय क्षेत्र जास्त दाखवणे, पीक विम्याला क्षेत्र नसणे, शिवाय महत्त्वाचं कारण म्हणजे पोट खराबाच्या क्षेत्रावर पीक विमा भरणे. समजा एक गुंठा पोट खराबाच्या क्षेत्रावर पीक विमा भरलेल्या असेल तरीसुद्धा ती पॉलिसी सर सरसगट बाद केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यात कलेक्शनाची प्रक्रिया दरम्यान उर्वरित जिल्ह्यांबाबत इतर जिल्ह्यांमध्ये कलेक्शनाची प्रक्रिया सुरू आहे. या जिल्ह्यांमध्ये देखील लवकरात लवकर विमा वाटण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसे सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूरसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला असून शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमच्या कलेक्शनच्या अद्याप अपडेट दाखल असल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती जे काही जिल्हे राहिलेले आहेत त्या जिल्ह्यांना लवकरात लवकर पीक विमा भेटणार आहे. तर मित्रांनो, काळजी करू नका, आपला पीक विमा आपल्या खात्यावरती दोनच दिवसामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.